अरे क्या बोलता पब्लिक, काय चाललंय, कसं चाललंय तुम्हाला कळलंच असेल, पण एकदम भारी अपडेट घेऊन आलोय मी. होय होय, बिग बॉस मराठी सीझनमध्ये चाललाय एकदम धिंगाणा आणि सगळा गोंधळ या आर्यामुळेच. तिला बाहेर काढलं की घरातून, पण हे काय, आर्या जाधवचा कमबॅक होणार की काय असा शंकेचा भोंगा वाजतोय राव. तर मंडळी, झालं असं की कॅप्टन्सी टास्कमध्ये आर्या आणि निक्की यांच्यात जोरदार झोंबाझोंबी, धक्काबुक्की झाली, शब्दांची आंधळधोंड चालली, पण गोष्ट इथंच थांबली नाही राव. आर्या एकदम टप्पोरी पॅटर्नमध्ये गेली आणि थेट निक्कीच्या कानाखाली वाजवली. अरे मग काय, नियम मोडल्यामुळे थेट चल निकल बाहेर असं म्हणत बिग बॉसने तिला घराबाहेरचा रस्ता दाखवला. आता काय, घरातले सगळे धक्का खाऊन जागे झाले, पण इथेच खरी मजा आहे. आर्या राव एवढ्यात संपणार नाहीये. अरे तुम्ही पाहिलं का, आर्या एविक्ट झाली पण रितेश भाऊच्या स्टेजवर दिसलीच नाही. आता एविक्शन होतंय आणि ती गायब. सगळे एविक्शनच्या दिवशी इज्जतीने स्टेजवर येतात, पण आर्या दिसलीच नाही. <laughs> तसं कसं? आपला डाऊट नक्कीच पक्का आहे की आर्याचा रिटर्न हमखास आहे. आणि हो, अजून एक गड्यानो, घरात अजून आर्याच्या नावाची पाटी लावलेली आहे, म्हणजे काय, काहीतरी पकवाड आहे. आर्या पुन्हा एंट्री मारणार का? आता हे बघणं भारी असणार आहे, कारण असं ट्विस्ट देणं तर बिग बॉसची स्टाईलच आहे ना भाऊ. आता खरी आणि भारी गोष्ट म्हणजे बाहेरचा पब्लिक फुल सपोर्ट करतोय आर्या जाधवला. अरे संपूर्ण महाराष्ट्र सपोर्ट करतोय तिला. निक्कीला जरी कानाखाली बसली तरी आर्याचा फॅन बेस जबरदस्त आहे. आणि तुम्ही तर जाणताच, बिग बॉस शो म्हणजे प्रेक्षकांचा शो, लोकांचा ऑर्डर आणि बिग बॉसचं फॉलोअप म्हणजेच आर्याची घर वापसी निश्चित होऊ शकते. आता बघा ना राव, लोक काय काय कमाल करून बसतात. मग तुम्हाला काय वाटतं, आर्याला परत येऊ द्यावं की नाही? कमेंट बॉक्समध्ये आपली मते टाका, कारण हा पब्लिकचा गेम आहे राव. तुम्ही कमेंट करा आणि बघा काय होतंय पुढं. आणि हो, सबस्क्राईब केलं नाही तर असे धमाल व्हिडिओ मिस कराल, कारण मी घेऊन येणार आहे 101 अपडेट्स धमाका स्टाईलमध्ये. चला आता बघूया हा डाव फक्त आर्याच्या कानाखाली संपतो की पुन्हा तिची एंट्री होते. सस्पेन्स कायम आहे राव. चलो बाय बाय पब्लिक, पुढच्या मसालेदार अपडेटसाठी तयार राहा. बिग बॉसमध्ये ड्रामा तर साला कायमच असतो.